संपूर्ण श्री शिव महापुराण त्यातील आपण पाहत आहोत पार्वती खंड, अध्याय 40वा. शिवजींचे देवदेवतांसह विवाहासाठी प्रस्थान. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, शिवजींचा मंगलविवाह डोळे भरून पाहण्यासाठी अनेक गण एकत्र आले होते. त्यावेळी चंडीदेवी रुद्रदेवांची बहीण म्हणून तेथे आली होती. शिवगणांच्या मागे देव, लोकपाल, सिद्ध ही मंडळी होती. त्यांच्या मध्यभागी भगवान विष्णू गरुड वाहनावर बसलेले होते. त्यांच्याबरोबर दिव्य असे पार्षद होते. देवराज इंद्र अनेक अलंकारांनी नटून ऐरावतावर बसून निघालेले होते. त्यांच्याबरोबर देवसैन्य देखील होते. महान ऋषी बरोबर होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर तपश्चर्येचे तेज विलसत होते. श्रेष्ठ गंधर्व, किन्नर बरोबर होते. ही मंडळी वाद्य वाजवून गात होती. देवकन्या उत्तम शृंगार करून आल्या होत्या. महानंदीवर बसून शिवजी निघाले होते. त्या शिवजींना पाहून सर्वांना आनंद झाला. अध्याय 41वा. भव्य मंडपाच्या वर्णनामुळे देवांना भय वाटले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजींचे वऱ्हाड हिमाद्रीच्या नगराजवळ आले. त्यावेळी विष्णू तुला म्हणाले, हे नारदा, आता तू पुढे जा आणि आमच्या आगमनाची बातमी कथन कर. त्याप्रमाणे तू पुढे जाऊन हिमाद्री नगरामध्ये प्रवेश केलास. तेथे विश्वकर्म्याने केलेली सजावट पाहून तू आश्चर्यचकित झालास. तो मंडप अतिशय भव्य होता. तेथे तुला अनेक देवांच्या हुबेहूब मूर्ती केलेल्या दिसल्या. नारद हिमालयास म्हणाले, माझ्या आधी या देवदेवता कशा कशा काय आल्या? हिमालय म्हणाला, ह्या विश्वकर्म्याने केलेल्या मूर्ती आहेत. तुम्ही पुत्रांना घेऊन शिवजींच्या जवळ जा. नारद शिवजींच्या जवळ गेले आणि विश्वकर्म्याने निर्माण केलेली हुबेहूब कलाकृती त्यांना सांगितली. नारद भयाने व्याकुळ झाले होते. त्यांनी देवांना सर्व गोष्टी कथन केल्या. देवांनी सांगितले, शिवजी आपल्याबरोबर आहेत, तेव्हा भिण्याचे काही कारण नाही. शिवजी सर्वांना म्हणाले, आपण कोणीही भिवू नका. हिमालय आपली कन्या देणार हे आता निश्चित झाले आहे. सर्वजण जल्लोष करत गणांबरोबर घेऊन शिवजी हिमालयाच्या नगराजवळ पोहोचले. अध्याय 42वा. शिवजींच्या वऱ्हाडाचे स्वागत. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजींच्या सह सर्व मंडळी नगराजवळ आलेली आहे. हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. त्यांनी स्वागतासाठी सर्व साहित्य देऊन ब्राह्मणांना आणि पर्वतांना पुढे पाठवले आणि स्वतःही त्यांच्या मागोमाग निघाले. हिमालयाने पुढे जाऊन मनापासून सर्वांचे स्वागत केले. शिवजींना अंतकरणापासून नमस्कार केला. शिवजी पांढऱ्या शुभ्र वृषभावर बसले होते. त्यांच्या तेजाचा प्रकाश सगळीकडे पसरलेला होता. त्यांच्या उजव्या बाजूला मी आणि डाव्या बाजूला श्रीहरी होते. देवतांचा समुदाय शिवजींची स्तुती करत होता. वऱ्हाडाने नगरामध्ये प्रवेश केला. वऱ्हाडी मंडळींची उत्तम व्यवस्था केली. शिवजी आणि त्यांच्या समवेत आलेल्या देवश्रेष्ठींनी आपल्या परिवाराचा परिचय करून दिला. शिवजींची आणि अन्य देवांची भेट झाली. एकमेकांशी सुखसंवाद झाला. मेना राणीने त्यावेळी तुला भेटण्यासाठी बोलवले. शिवांची आज्ञा घेऊन तू तिच्या महालामध्ये प्रवेश केला. अध्याय 43. शिवजींच्या अलौकिक लीला. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, तू मेनेच्या मंदिरात गेलास तेव्हा ती आनंदी होती. तिने तुझे स्वागत केले. ती म्हणाली, माझ्या कन्येने ज्याच्यासाठी एवढे तप केले ते कसे आहे ते मला पाहायचे आहे. शिवजींनी अंतर्ज्ञानाने मेनेचे मनोगत जाणले आणि तिचा अहंकार दूर करण्याचा निश्चय केला. मेना राणी महालाच्या शिखरावर गेली. तेथून तिला नटून थटून आलेले सर्व देव दिसत होते. सर्वप्रथम गंधर्व अप्सरा होत्या. त्यांची दिव्य वस्त्रे आभूषणे होती. नारद, हे शिवजी आहेत का असे मेनेने विचारले. त्यावेळी तू म्हणालास, नाही, हे गण नाहीत, हे गण आहेत. त्यावेळी मेनेला वाटले की गण एवढे सुंदर आहेत तर शिवजी किती सुंदर असतील. एकापेक्षा एक श्रेष्ठ देवता येत होत्या. त्यांना पाहून आपल्या कन्येचा पती कसा असेल याची तीव्र इच्छा मेनेच्या मनात निर्माण झाली. मेनेची उत्कंठा वाढत चालली होती. देवांच्या पाठोपाठ अकराळ विक्राळ स्वरूपाचे असंख्य गण येत होते. कोणी शिंग, कोणी डमरू तर कोणी गोमुख वाजवत होते. या सर्वांच्या चित्र विचित्र वेशभूषा होत्या. त्यांच्या मागून शिवजी येत होते. त्यांना 5 मुखे होती, 3-3 नेत्रे होती, 10 हात होते, सर्वांगावर सर्पभूषणे होती. हे स्वरूप पाहून मेना मूर्छित झाली. अध्याय 44. मेनेचा शिवजींच्या बद्दलचा गैरसमज. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, सावध झाल्यावर मेना मोठमोठ्याने विलाप करू लागली. ती म्हणाली, हे देवर्षी, पार्वती शंकरांना शोभून दिसेल असे तुम्ही सांगितले, म्हणून तिने तपश्चर्या केली. त्याचे विपरीत फळ आम्हाला मिळाले. आता मी कोठे जाऊ, काय करू, कोणाला सांगू? अरुंधतीने सुद्धा मला असे का सांगितले? आता मी लोकांना कसे तोंड दाखवू? नारदा, तुझा धिक्कार असो, सप्तर्षींचा देखील धिक्कार असो. तुम्ही आमच्या घराचा सर्वनाश करून टाकला. आता आम्ही काय करायचे?
आता माझी मुलगी शिवजींना देणार नाही हा निश्चय आहे. हा माझ्या विरोधी रचलेला कट आहे. आपण सर्वांनी मला का फसवले? तेवढ्यात हिमालय तेथे आले. त्यांनी मेनेला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला तरी ती ऐकत नव्हती. शेवटी श्री विष्णू आले आणि मेनेला म्हणाले, शिवजींचे श्रेष्ठत्व आम्हालाही कळत नाही, तर मग तुला कसे कळणार? तू शिवजींची मनोभावे भक्ती कर, म्हणजे तुला त्यांचे खरे स्वरूप कळेल. साक्षात विष्णूंनी समजावून सांगितल्यावर मेना शांत झाली. अध्याय 45. शिवजीच्या दिव्य स्वरूपाचे दर्शन मेनेने घेतले. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, मेनेने आपले मनोगत व्यक्त केले आणि ती शांत बसली. त्यावेळी तू शिवजींच्याकडे गेलास, त्यांची स्तुती केली. शिवजी संतुष्ट झाले. त्यांनी अतिशय सुंदर रूप धारण केले. त्यावेळी तू मेनेला हा निरोप दिलास. मेनेला मोठा चमत्कार वाटला. मेना शिवजीचे रूप पाहण्यास आली. अत्यंत तेजस्वी रूप पाहून तिला परम आश्चर्य वाटले. विष्णू आदी देव शिवजींची सेवा करत होते. दिव्य रूप धारण करून शिवजी हिमालयाकडे निघाले होते. अनेक देवदेवता त्यांच्या बरोबर होत्या. आनंदाने गण वगैरे नृत्य करत गाणी गात होते. भगवान शिवजीचे परम तेजस्वी रूप मेनाने पाहिले. मेना म्हणाली, हे शिवजी, माझी पार्वती खरोखर धन्य आहे. भगवंता, तुमचा जय जयकार असो. माझ्या हातून चूक झाली तरी क्षमा असावी. नगरीतील अनेकांनी शिवजींच्या दिव्य स्वरूपाचे दर्शन घेतले. शिव पार्वतीची जोडी लक्ष्मी नारायणासाठी शोभून दिसत होती. अध्याय 46. शिवजींचे स्वागत आणि पार्वतीची दृष्टीभेट. ब्रह्मदेव म्हणाले, हे मुने, त्यानंतर भगवान शिवजींनी आपले गण, सर्व देव आणि इतर मंडळींच्या बरोबर हिमालयाच्या भव्य प्रासादात प्रवेश केला. मेनाने काही स्त्रियांना शिवजींना पंचारतीने ओवाळले. शिवजींचा चेहरा अत्यंत तेजस्वी दिसत होता. पार्वतीच्या मैत्रिणी म्हणत होत्या, पार्वती अतिशय भाग्यवान आहे, म्हणून तिला शिवजींसारखा अतिशय सुंदर पती लाभला. सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी शिवजींना औक्षण केले. कुलदेवतेचे पूजन करण्यासाठी पार्वती अंतपुरातून बाहेर आली. तिने उत्तम शृंगार केला होता. ती अधिक सौंदर्यवान दिसत होती. तिच्या अंगावरील आभूषणे उठून दिसत होती. तिच्या अंगावर चंदन कस्तुरीचा लेप लावण्यात आला होता. तिचे चरण आरक्तवर्ण होते. पायामध्ये पैंजण घातले होते. पार्वती चालताना पैंजणांचा मधुर आवाज येत होता. तिची आणि शिवजींची दृष्टीभेट झाली. देहभान विसरून एकमेकांकडे पाहत राहत. अध्याय 47. शिव पार्वतीकडून एकमेकांचे पूजन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, त्यानंतर हिमालयाने शिवजींना वेद मंत्रोच्चारपूर्वक उपस्नान घातले. पार्वतीच्या सख्यांनी तिला मंगल स्नान घातले. शिवजींकडून आलेल्या वस्त्रांनी तिला सजवण्यात आले. तिला निरांजनाने ओवाळले. हिमालयाच्या नगरीत सर्वत्र प्रसन्नता पसरली होती. कन्यादानाची वेळ ज्यावेळी जवळ आली तेव्हा मंत्रीजनांनी सर्वांना लवकरच लग्न मंडपात बोलवले. शिवजींनीही मंगल स्नान केले, उत्तम वस्त्रे धारण केली आणि मनोहरी आभूषणे घातली. ते नंदीवर बसून निघाले. मंगलवाद्यांचा मोठ्या प्रमाणात ध्वनी पसरत होता. मंडपाच्या प्रवेशद्वारी हिमालय उभे होते. त्यांनी शिवजींना हात देऊन वृषभावरून खाली उतरवले. पंचारती ओवाळून त्यांना नमस्कार केला. शिवजींना सिंहासनावर बसवले. मधुपर्क पूजनादी सर्व मंगलविधी संपन्न केला. पार्वती शृंगार करून वेदीवर बसले. सर्वजण विवाहाची अत्यंत उत्साहाने वाट पाहत होते. गर्गमुनींनी पुण्यवाचन केले. पार्वती शिवजींचे ध्यान करत होती. शिवजी आणि पार्वतीचे एकमेकांचे पूजन केले. पार्वती अध्याय 48. पार्वतीचे कन्यादान. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, त्यानंतर गर्गमुनींच्या सांगण्याप्रमाणे हिमालय कन्यादानाच्या कार्यक्रमास प्रारंभ केला. शैलराजाने शिवजींचा अर्घ्य व पाद्य केले. चंदन, वस्त्रे, आभूषणे देऊन त्यांची पूजा केली. ब्राह्मणांनी तिथी, वार व देश इत्यादींचा उच्चार करून कन्यादानाचा संकल्प करून घेतला. शिवजींना नाव, कुळ, गोत्र, वेद, वंश व शाखा यांचा परिचय विचारला. तेव्हा तू सांगितलेस की शिवजींचे कुळ गोत्र समजणे ब्रह्मा विष्णू यांनाही शक्य नाही. ते प्रकृतीच्या पलीकडचे आहेत. ते निर्विकार आहेत. ते स्वयंभू आहेत. ते निर्गुण असून सगुण होतात. तुझे उद्गार ऐकून हिमालय आणि मेनेने पार्वतीचे विधिपूर्वक कन्यादान केले. तो म्हणाला, माझी कन्या तुला देत आहोत, हिचा पत्नी म्हणून स्वीकार करावा. पार्वतीचा हात शिवजींच्या हाती दिला. शिवजीने पार्वतीचा भार्या म्हणून स्वीकार केला. हिमालयाने शिवजींना अनेक भेटवस्तू दिल्या. सर्वजण हा आनंददायी सोहळा पाहत होते. सर्वांच्या डोळ्याचे पारणे फिटले. अध्याय 49. ब्रह्मदेवाचा मोह आणि शिवजींचा क्रोध. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, त्यानंतर माझ्या सांगण्यावरून शिवजींनी ब्राह्मणांचे हस्ते अग्नीची स्थापना केली. पार्वतीला जवळ बसून वेदमंत्रांनी आहुती दिली. ओंजळभर लाह्यांचे हवन करून दोघांनी अग्नीला शास्त्रविधीपूर्वक प्रदक्षिणा घातली.
शिवजीच्या मायेने मला मोहित केले. अग्नीला प्रदक्षिणा घालताना मला शिवजींचे चरण दिसले. त्यामुळे मी कामभावनेने पीडित झालो. अतिउत्तेजनामुळे माझे रेतस्खलित झाले. त्यामुळे माझी मलाच लज्जा वाटू लागली. शंकरांनी हा प्रकार जाणला आणि ते मला मारण्यासाठी सरसावले. मी अतिशय घाबरलो. त्यावेळी विष्णूंनी त्यांची स्तुती केली. तसेच सर्व देवांनी स्तुती करण्यास आरंभ केला. हे महादेवा, तुम्ही विश्वव्यापक परमात्मा आहात. सर्व भूतमात्रांच्या ठाई आत्मरूपाने स्थित आहात. तुमच्यामुळे उत्पत्ती, स्थिती आणि लय होतो. तुम्ही भक्तवत्सल आहात. संपूर्ण विश्वाचे तुम्ही अधिष्ठान आहात. ब्रह्माजीकडून जी चूक घडली त्याला आपण क्षमा करावी. हे ऐकून शिवजींचा क्रोध शांत झाला. अध्याय 50वा. विवाहानंतरचे भोजन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजींच्या आज्ञेने शिव पार्वतीच्या विवाहातील शेषविधी प्रसन्नतेने पूर्ण केला. प्रारंभी दोघांच्या मस्तकावर अभिषेक घालण्यात आला. पार्वतीच्या मस्तकावर सौभाग्याचे प्रतीक म्हणून सिंदूर लावण्यात आला. त्यामुळे ती शोभून दिसत होती. विवाहाचे सर्व कार्य शास्त्राप्रमाणे संपन्न झाले. विवाहानंतर सर्वांना दाने देण्यात आली. भोजनानंतर सर्वांना मुद्रा देण्यात आल्या. सर्वांचे भोजन संपन्न झाले. एकमेकांना घास भरवण्यात आले. शिव पार्वतीला एकमेकांना घास भरवण्यास सांगितले. अरुंधती म्हणाली, मेना आपणास पार्वती देण्यास तयार नव्हती, परंतु मीच तिला तयार केले. त्यामुळे हा विवाह सोहळा संपन्न झाला. आता पार्वतीला तुम्ही नीट सांभाळा. शंकर पार्वती भोजन करत असलेले पाहून सर्वांना आनंद झाला. अध्याय 51वा. कामदेवांना जीवनदान लाभले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, लग्न समारंभातील सर्व विधी उत्तम तऱ्हेने संपन्न झाले. त्यावेळी दिव्य स्त्रियांबरोबर रती देखील तेथे आली होती. तिने शिवजींना वंदन केले आणि ती म्हणाली, शिवजी, आपला विवाह झाला आहे. पार्वती आपली पत्नी झाली आहे. तुमच्या दोघांच्या पुत्राकडून तारकासुराचा वध व्हावा म्हणून कामदेवांनी बाण मारले. त्यांचा स्वतःचा काही स्वार्थ नव्हता. तर मग तुम्ही त्यांना का बरे भस्मसात केले? देवा, आता तुमच्या मनात काम विचार निर्माण होण्याकरता कामदेवांना जिवंत करावे. त्यामुळे माझ्या वियोगाचे दुःखही नाहीसे होऊन जाईल. विवाहात सर्वांच्या बरोबर आपले पती होते, परंतु मी मात्र एकटीच वावरत होते. मी एकटीच आहे. पतीशिवाय जीवन हे दुःखी आहे. तुम्ही करुणा सागर आहात, तरी तुम्ही माझे दुःख दूर करा.
तुमच्याशिवाय माझे दुःख कोणी दूर करणार नाही. माझ्यावर कृपेचा वर्षाव करून माझे मनोरथ पूर्ण करावे ही नम्र प्रार्थना. कामदेव जिवंत झाले तरच तुमचा व पार्वतीचा विवाह हा खऱ्या अर्थी सफल होईल. तरी माझी विनंती आहे की माझ्या पतीला जिवंत करा. रतीने आपल्या पदरात कामदेवाची राख बांधून ठेवली होती. ती गाठ सोडून राख शंकरजींच्या समोर ठेवली आणि ती रडू लागली. इतर स्त्रियांनी तिचा विलाप पाहिला आणि त्यांनीही कामदेवाला जिवंत करण्याची शिवजींना विनंती केली. सर्वांनी केलेली अंतःकरणापासूनची विनंती ऐकून शिवजी प्रसन्न झाले. त्यांनी रतीचे दुःख दूर करण्याचे ठरवले. कामदेवाच्या राखेत शिवजींनी दृष्टी टाकली आणि त्यामुळे कामदेव पुन्हा जिवंत झाले, मूळच्या स्वरूपात आले. आपले पती जिवंत झालेले पाहून रतीला फारच आनंद झाला. कामदेवांनी शिवजींना नमस्कार केला आणि ते म्हणाले, माझ्या पूर्वीच्या अपराधाबद्दल आपण क्षमा करावी. माझ्याकडून तुमची सेवा भक्ती घडावी. तुमच्या परिवाराचे आशीर्वाद माझ्यावर असावेत एवढीच इच्छा आहे. शिवजींनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. अध्याय 52वा. वरपक्षातील मंडळींचा सत्कार आणि भोजन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, विवाह विधी उत्तम प्रकारे संपन्न झाल्यावर हिमालयाने वरपक्षातील मंडळींसाठी भोजनाचा खास कार्यक्रम आयोजित केला होता. भव्य मंडपात मंडप सजवून भोजन करायचे होते. भगवान शिवजी सर्व देवदेवता, ऋषी, मुनी, साधू, संत, देवगण, शिवगण यांना आदरपूर्वक भोजनाची निमंत्रणे दिली. त्याप्रमाणे सर्वजण आले. हिमालयाने सर्वांचा सत्कार केला. त्यांना आसनावरती बसवले. उत्तम प्रकारचे भोजनाचे प्रकार भोजनासाठी बनवले होते. सर्वांना प्रसन्न मनाने भोजन केले. आदराने आग्रहाने सर्वांना विचारून पदार्थ वाटण्यात येत होते. पानामध्ये काहीही पदार्थ टाकला नाही. मेनेच्या विनंतीवरून व साध्वी स्त्रियांच्या सांगण्याप्रमाणे शिवजींना तेथेच राहण्याची विनंती केली. रत्नजडित सिंहासन केले होते. हजारो प्रकाश दिवे लावण्यात आले होते. मोत्यांच्या मण्याच्या झालरी लावण्यात आल्या होत्या. हा मंडप विश्वकर्म्याने बनवला होता. भिंतीवर अतिशय सुंदर चित्रे चितारण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी शिवजींनी लोकोपचाराला अनुसरून सर्वांना नमस्कार केला. वेदमंत्राच्या घोषाने परिसर पवित्र झाला होता. अध्याय 53वा. मेनेचा प्रेमाश्रूने पार्वतीला निरोप. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजी आणि आम्ही सर्वजण आता कैलासावर जाण्यासाठी विचारविनिमय करू लागलो आहे. हिमालय मंगल स्नान करून पुन्हा शिवजींकडे आले आणि म्हणाले, असा शुभंकर प्रसंग पुन्हा कसा येईल? आपणाबरोबर सर्व देवदेवता आहे, तरी आपण काही दिवस येथेच राहावे.
सर्व देवांनीही हिमालयाची स्तुती केली. शंकरजींनी काही दिवस तेथे राहण्याचा विचार मान्य केला. कालचक्र सातत्याने फिरत असते. अखेर शिवजी कैलासावर निघाले. मेनाचे डोळे भरून आले. तिने पार्वतीला आपल्या हृदयाशी धरले. दोघांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू उघळू लागले. मेना म्हणाली, भगवान पार्वतीची काही चूक झाली तर समजून घ्या. जन्मोजन्मी ती आपली सेवा करत आली आहे. त्यानंतर ती सदैव आपल्याबरोबर राहणार आहे. अध्याय 54. पार्वतीला पतिव्रता धर्माचा उपदेश. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, एका ब्राह्मण साध्वीला बोलून पार्वतीला पतिव्रतेचा धर्म समजावून सांगावा अशी विनंती केली. त्याप्रमाणे ब्राह्मणी म्हणाली, पतिव्रता स्त्री ही सर्वात धन्य होय. जगात कोणतीही स्त्री पूज्य नाही. पतिव्रतेच्या प्रभावाने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो. जी स्त्री आपल्या पतीला परमेश्वर मानून जीवन जगत असते तिच्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार होत असतो. माहेर आणि सासर दोन्हींचा उद्धार होतो. पतिव्रता स्त्री म्हणजे तिच्या मनामध्ये पती सोडून दुसऱ्या कोणत्याही परपुरुषाचा विचार देखील येत नाही. वरून आपण कितीही चांगले वागलो आणि आतून परपुरुषाचा विचार येत असेल तर जन्मोजन्मी त्याचे पाप भोगावे लागते. हे पार्वती, तू सावित्रीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवन जग. पतीची केव्हाही निंदा करू नये. घराच्या दाराजवळ फार वेळ उभे राहू नये. कारणाशिवाय दुसऱ्याच्या घरी जाऊ नये. आंतरिक डोळ्याने दुसऱ्या माणसाला कधीही पाहू नये. त्यामुळे स्वतःचा आणि संपूर्ण कुळाचा नाश होऊ शकतो. सदैव आपला धर्म जाणावा. धर्मावर आधारित जीवन जगावे. पतिव्रता स्त्रीने सौभाग्याची चिन्हे धारण करावीत. त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. प्रपंच करताना नकारात्मक सारखे बोलू नये. प्रपंच हसत खेळत करावा. आपणही हसावे, पतीलाही हसवावे. पतीबरोबर अर्धवट अथवा गुढात्मक बोलू नये. पती जसा देव आहे तशी पत्नीही देवता आहे. पतीने पत्नीला देखील देवतेसमान मानून तिचा आदर करावा. पार्वती, तुला पतिव्रतेचा धर्म सांगितला. स्वप्न देखील परपुरुषाचा विचार आणू नको. एवढे सांगून त्या ब्राह्मणीने पतिव्रता पार्वतीला मनोभावे नमस्कार केला. अध्याय 55. शिव पार्वतीचे कैलासावर आगमन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, पार्वतीला पतिव्रता धर्म सांगितल्यावर ती ब्राह्मणी मेनेला उद्देशून म्हणाली, महाराणी, मी तुमच्या इच्छेप्रमाणे माझे कर्तव्य पूर्ण केले आहे. आता पार्वतीला सासरी पाठवा. हिमालयाच्या अंतःकरणात पार्वतीबद्दलचे प्रेम होते, पण त्यांनी स्वतःला सावरले. मुलीचा विवाह करून देणे हे आपले कर्तव्य आहे हे त्यांनी जाणले. त्यांनी मेनेला सावरले. हिमालयाने रत्नखचित पालखी आणण्यास सांगितली आणि त्यामध्ये पार्वती विराजमान झाली. पार्वतीने आईवडिलांना आणि सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार केला.
हिमालयाने मेनेला साश्रू नयनांनी सर्वांना नमस्कार केला आणि ते दोघे आपल्या नगराकडे आले. शिव पार्वती मंगलवाद्यांच्या गजरात कैलासाकडे निघाले. सर्व शिवगण आनंदाने नाचत होते. सुस्वर गायन नृत्य करत होते. देव आणि देवस्त्रिया पार्वतीवर पुष्पवृष्टी करत होत्या. ऋषीमुनी स्तवन करत होते. अशा प्रकारे सर्वजण कैलास पर्वतावर पोहोचले. तेथील शिवगणांनी सर्वांचे मनापासून स्वागत केले. शिवजी म्हणाले, पार्वती, तू सदैव माझे स्मरण करत होतीस. मागील जन्मीही तू माझी पत्नी होतीस. त्यामुळे तुझे माझे मिलन झाले. तुला जसा आनंद झाला आहे तसाच आनंद मलाही झाला आहे. आपले हे जन्मोजन्मीचे नाते आहे. तुझ्याशिवाय मी आणि माझ्याशिवाय तू हे दोघेही अपूर्ण आहेत. या विवाहामुळे आपल्या दोघांनाही पूर्णत्व प्राप्त झाले आहे. पार्वती म्हणाली, नाथ, तुम्ही माझ्याशी विवाह करून मोठे उपकार केले आहेत. तुम्हाला प्राप्त करून मी खरोखर धन्य झाले आहे. शिवजीने सर्वांना भोजन दिले. सर्वांना बहुमूल्य वस्तू भेट दिल्या. सर्वांनी शिवजींना नमस्कार केला. शिव पार्वतीचा सोहळा सर्वांच्या स्मरणात कायम राहील इतका सुंदर झाला होता. नारदा, अशा प्रकारे मी तुला शिव पार्वती सोहळा सांगितला. या विवाह सोहळ्याची कथा कल्याणदायक आहे. या सोहळ्याचे जो कथन करेल अथवा श्रवण करेल त्याचे जीवन आंतरबाह्य आनंदमय होईल. अध्याय 55वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.